स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेत फेरबदल. कळमकर यांच्याकडे राजारामपुरी तर चव्हाण यांच्याकडे स्थानिक गुन्हे अन्वेषणची धुरा. कोल्हापूर पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेत महत्त्वाचे फेरबदल केले आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण एलसीबीचे पोलीस निरीक्षक म्हणून राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांची नियुक्ती करण्यात आली असून एलसीबीचे विद्यमान निरीक्षक रवींद्र कळमकर यांची बदली राजारामपुरी पोलीस ठाण्याचे प्रभारी म्हणून करण्यात आली आहे. तत्कालीन पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी डिसेंबर 2023मध्ये कळमकर यांच्याकडे एलसीबीची जबाबदारी सोपवली होती. तर 2 वर्षाच्या कार्यकाळात त्यांनी घरफोडी व चोरीच्या गुन्ह्यावर मोठी मोहीम राबवत 40हून अधिक घरफोड्या उघडकीस आणल्या. 1 कोटी रुपयांपेक्षा अधिक किमतीचा अवैध मद्यसाठा तसेच 100 किलोपेक्षा जास्त सोन्याचे दागिने जप्त करण्यातही त्यांच्या पथकाला यश आले. अंमली पदार्थ तस्करावर धडक कारवाईसह बिबट्याच्या कातडीची तस्करी करणाऱ्या गुन्हेगारांना अटक करून त्यांनी एलसीबीची भक्कम छाप निर्माण केली. नवीन एलसीबी निरीक्षक सुशांत चव्हाण यांनी राजारामपुरी पोलीस ठाण्यातील कार्यकाळात अनेक गंभीर गुन्ह्यांचा छडा लावण्यात यश संपादन केले. अवैध व्यवसायावर नियंत्रण ठेवून गुन्हेगारीवर प्रभावी वचक निर्माण केल्याबद्दल त्यांचे विशेष कौतुक होते. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी गुरुवारी रात्री उशिरा बदलीचे आदेश जारी केले. Vedika news प्रतिनिधी रुपाली चव्हाण, कोल्हापूर.